नागपुरातील बाजारगाव स्थित सोलार एक्सक्लुझिव्ह कंपनीमध्ये काल मध्यरात्री 12:30 वाजताच्या सुमारास भीषण स्फोट झाला. खरं तर त्या स्फोटची तीव्रता किती होती हे जर आपण पाहायला गेलं तर हे मी सध्या Nagpur अमरावती महामार्गावर आहे आणि या ठिकाणावरून जवळपास 400 ते 500 मीटर दूरवर तो प्लॅन्ट आहे आणि रस्त्यावर या सगळ्याचा मलबा आपल्याला पाहायला मिळतो आहे. एवढंच नाही तर या रोडच्या पलीकडेही 100-200 मीटरपर्यंत लोखंडी तुकडा आपल्याला पाहायला मिळतो आहे. यासोबतच या स्फोटाची तीव्रता किती असेल हे इथे पडलेला जो पिल्लरचा भाग आहे किंवा सिमेंट कॉन्क्रीटचा जो भाग आहे त्यावरून आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीने हा स्फोट असेल आणि त्याची किती भीषणता असेल. कारण की हा भाग जो आहे तो वरतून उडून या ठिकाणी आला, म्हणजे जवळजवळ 500 ते 600 फूट दूरपर्यंत हा इथे आलेला आहे आणि इतका वजनी तुकडा जर येत असेल तर त्या स्फोटची तीव्रता किती असेल हे आपल्याला या जो आहे पिल्लरच्या तुकड्यावरून आपल्याला लक्षात येते, पाहू शकतो. त्याचबरोबर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे सोलर प्लेटा लावलेल्या होत्या आणि सोलर प्लेटाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक सोलर प्लेटवर जे आहे मलबा पडल्यामुळे फुटल्याचं पाहायला मिळते. मात्र 500 ते 600 फुटापर्यंत जर इतका मोठा जो आहे सिमेंट कॉन्क्रीटचा तुकडा येत असेल तर त्या स्फोटची तीव्रता आपल्याला यावरून लक्षात येऊ शकते. भयानक आवाज जो होता तो काल रात्री या भागामध्ये झाला होता. स्थानिक नागरिक आहे आपल्यासोबत, आपण स्थानिक नागरिकांशी सुद्धा जाणून घेऊ की कशा पद्धतीनं हा स्फोट झाला असावा, काय तीव्रता असावी आणि हा स्फोट किती दूर इथून हा सगळा प्लांट आहे तो.
हा 500 मीटरच्या जवळपास येतो अंतर इथे आणि हा RDX डिपार्टमेंटमध्ये स्फोट झालेला आहे आणि याची तीव्रता खूप भयानक आहे. त्यामुळे जर 500 मीटरपेक्षा जास्त इकडे जो मलमा आला त्याच प्रकारे तिकडे पण जाऊ या याच्यामध्ये हादस्यामध्ये बहुत जीवितहानी झाली असू शकते किंवा म्हणजे हातपाय कोणाचे जाऊ गेलेले असेल. त्याचप्रमाणे खूप असं भयानक स्थिती इथे दिसत आहे.
काय कारण आहे इतका मोठा स्फोट होतो का, इतका मोठा तुकडा लोखंडी ज्याचं वजन सहजासहजी उचलल्या जाऊ शकत नाही इथपर्यंत?
कारण हा एक्सप्लोजिव्ह
RDX plant आहे.
एक्सप्लोजिव्ह कंपनी आहे. या एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये जर आपण कोणाच्या तरी हाताने थोडीशी जर का चूक आणि काही अशी गलती जर झाली त्याचं भयानक असं आपल्याला चित्र दिसू शकते किंवा आपल्याला जीव गमावून सगळं हे करावं लागते. त्यामुळे अशा ठिकाणी आता इथल्या या स्थानिक एरियामध्ये लोकांना रोजगार दुसरे नसल्या कारणामुळे लोक इथे रोजगारासाठी येत असतात. पण अशी इथे आता 1-2 वर्षापहिले पण स्फोट झाले, त्याच्या पहिले पण असे स्फोट मोठे मोठे स्फोट होत आहे.
तुम्ही या ठिकाणी काम करताय, आता काय परिस्थिती आहे, भीती आहे तुमच्या मनात?
हो हो, काम करतो. हो, भीती आहे. कारण असं वाटतं की ती काय आपण कुठे जर 5-7 हजारांनी काम केलं ते असं चांगलं आहे, पण अशा ठिकाणी काम करणं म्हणजे एक जीव आपला तिथे देणं असं वाटत आहे.
काल रात्री जेव्हा घटना घडली तेव्हा सगळ्या कुटुंबियांना एक भीतीचं वातावरण झालं असेल, प्रत्येकाच्या घरी फोन सुरू झाले.
हो, कारण सगळ्यांना असं वाटतं की माझा मुलगा तिथे गेलेला आहे, कोणी काम करत असेल, कोणी काय, असं सगळ्यांना असं भीतीचं वाटत आहे. त्याच्यामुळे खूप असं वाटतं की आम्हाला असं कुठं दुसरं काम आमच्या एरियामध्ये कंपन्या नाही, काही नाही, आम्हाला या एक्सप्लोमध्ये काम करावं लागते आणि इथे असे हास्य होत आहे. खूप अशी भयानक भीती वाटत आहे घरच्यांना पण आणि आम्हा सगळ्यांना पण.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नक्कीच माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख सुद्धा या ठिकाणी आले. आपण पाहिलेला आहे इतका मोठा भव्य तुकडा जो आहे आपल्याला इथं पाहायला मिळतो, हा पडलेला आहे. यावरून स्फोटाची तीव्रता किती वाटते, काय वाटते तुम्हाला?
असं आहे की हा जो स्फोट झालेला आहे अतिशय मोठा स्फोट आहे. जवळजवळ एक किलोमीटर दूरपर्यंत हा पिलरचा तुकडा या ठिकाणी रस्त्यावर इथे येऊन पडलेला आहे. त्याच्यामुळे अशा ज्या घटना वारंवार ज्या घडतात, चामुंडी एक्सप्लोजिव्हला घटना काही महिन्यापूर्वी घटना घडली, 9 लोक मृत्युमुखी पावले. सोलारला सुद्धा मागच्या डिसेंबरमध्ये घटना घडली, तिथे सुद्धा 9 लोक मृत्यू पावले होते. वारंवार अशा घटना घडू नये, कारण की शेवटी बिचारे मजूर जे आहेत, जे कामगार आहेत, ते आपल्या पोटापाण्यासाठी इथे नोकरीला येतात. तर त्याच्या सेफ्टी नॉर्म्स जे आहेत, सुरक्षिततेच्या बाबतीत सर्व काळजी प्रत्येक कारखान्याने, युनिटने घेतली पाहिजे. आणि राज्य शासनाने सुद्धा या सुरक्षिततेच्या सर्व नॉर्म्स तो कारखाना पाळतो की नाही याच्याकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
तुम्ही आतमध्ये सुद्धा जाऊन आले सर, काय परिस्थिती होती, म्हणजे तो घटनास्थळ पाहायला मिळाला का?
तिथे घटनास्थळावर जाऊ देत नाही सध्या, पण तिथले जे सगळे मॅनेजर वगैरे त्यांच्याशी बोललो मी आणि त्यांनी सुद्धा सांगितलं रात्री ज्या ठिकाणी ही घटना घडली तिथे एकाएक टेम्परेचर वाढायला लागलं आणि ती टेम्परेचर वाढायला लागलं. काही कामगारांनी त्यांना सांगितलं की इथे टेम्परेचर वाढतंय, काहीतरी उपाययोजना करा, पण तशा पद्धतीची काही उपाययोजना झाल्या नाही असं वाटतं. त्याच्यामुळे तो एक्सप्लोजन झालं
म्हणजे नक्कीच कुठेतरी दुर्लक्ष झालंय, चूक आहे या सगळ्यामध्ये.
दिसतं. आता ते असं आहे की एक्सक्लुझिव्ह डिपार्टमेंट आता येऊन संपूर्ण चौकशी करेल त्याची.
चौकशी झाली पाहिजे सर, सविस्तर.
पण तुम्ही पहा किती मोठा, 1 किलोमीटर दूर असेल ना इथून.
पूर्ण सोलरच्या प्लेटही फुटल्या आहेत, चौकशी झाली पाहिजे सर या प्रकरणाची.
100% एक्सक्लुझिव्ह डिपार्टमेंट येऊन त्याची चौकशी करेल की कशी ही दुर्घटना घडली. पण शेवटी कसं आहे की कामगारांची सेफ्टी, कामगारांची सुरक्षिततासुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. वारंवार अशा ज्या घटना घडतात त्या घडल्या नाही पाहिजे. ते बिचारे पोट्यापाण्यासाठी आपली नोकरी करतात आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून नोकरी करतात. तर त्यामुळे त्या पद्धतीनं कंपनीने सुद्धा संरक्षण चांगल्या पद्धतीनं सुरक्षा देण्याच्या बाबतीत लक्ष घालायला पाहिजे.
नक्कीच कुठेतरी कंपनीने जे आहे चांगल्या पद्धतीची सुरक्षा जो आहे देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, कारण ज्या पद्धतीचा स्फोट झाला, ज्या पद्धतीचे आपण मलबा किंवा तो तुकडे पाहतोय त्यावरून या प्रकरणाची गंभीरता आपल्याला पाहायला मिळते. आणि स्वतः अनिल देशमुख यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी जी आहे ते एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंटने केली पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, पराग डोबडे, Saam TV news, Bajargaon, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.